असेल, यांचं तत्वज्ञान नको तिकडं चालतं. हा, आणि मग याची ही करावं लागेल, ती करावं लागेल, नाना प्रकारचे यांचे तर्क वितर्क सुरू झाले. पण कुंती माता म्हणजेच पांडवांची आई, द्रौपदीची सासू, भगवंताला म्हणते, अरे कृष्णा मला पंतू झालाय. कोण झालाय? पंतू. कसा पंतू झाला ऐका आजी. पांडवाची आई कोणती? पांडवाची आई कोणती? पांडवाची आई कोणती? मी तेच म्हणतोय की कोणती, कोणती नाही कुंती. हा, पांडवाची आई कुंती. पांडवाची पत्नी द्रौपदी. द्रौपदीचं आणि कुंतीचं काय नातं लागलं? हा, तुमचं लग्न झालंय काय नातं काय लागलं? सासू सुनेचं. आता ऐका, कुंतीची सून द्रौपदी आणि द्रौपदीची सून उत्तरा. मग आता उत्तरेचं आणि कुंतीचं काय नातं लागलं? तू कोणाची सून आहे का बाई? ही जी सून आहे मला तिच्याकडनं उत्तर पाहिजे, जी सासू आहे तिच्याकडनं उत्तर पाहिजे. नात सून लागली का नाही? आणि मग तिला जे मूल झालं ते कुंतीचं कोण लागलं? पंतू. आणि मग कुंती माता म्हणते, अरे कृष्णा मला पंतू झालाय, पंतू चल ना. नाही कळलं? अरे मला पंतू झालाय पण त्याला पाहायला पंतू चल ना. आणि भगवान म्हणले, आत्या हे मुलं पाहणं माझं काम नाहीये, अरे चल. आणि मग भगवान आले आत्यासोबत, कुंतीसोबत. ज्या उत्तरेच्या बाळाने जन्म दिला ना, जे हसत नव्हतं आणि रडत नव्हतं. इथे चमत्कार बघा, इथे आश्चर्य बघा, इथे मॅजिक बघा, वेगवेगळा शब्द तुम्हाला जो आवडेल तो घ्या. आणि भगवान आले आणि त्या उत्तरेच्या बाळाला पाहता क्षणीच दोघांची दृष्टादृष्ट झाली आणि ते बाळ हसायला लागलं आणि रडायलाही लागलं. सगळे म्हणायला लागले, अरे किती चमत्कार झाला, हे बाळ जन्माला येऊन गावातलं अख्खं गाव येऊन गेलं पाहायला, तरी कुणाच्या चेहऱ्याकडे पाहून हसत नव्हतं आणि रडत नव्हतं. प्रत्येकाच्या चेहऱ्याचं फक्त निरीक्षण करत होतं, प्रत्येकाच्या चेहऱ्याचं फक्त परीक्षण करत होतं. हे बाळ देवाला पाहता क्षणीच का हसलं आणि का रडलं, त्याचं कारण आहे. शौनकादी ऋषींना सुजी सांगतात, महाराज हे बाळ प्रत्येकाचा चेहरा पाहून का हसत नव्हतं, का रडत नव्हतं, त्याचं कारण आहे हे बाळ विचार करत होता, मी जन्माला येण्याच्या अगोदर ज्यांनी माझ्या आईच्या गर्भात मला दर्शन दिलं तो मला गर्दी दिसत नाही. आणि मग बिडा पिणाराचं थोबाड कशाला पाहिजे, सिगरेट होणाराचं थोबाड कशाला पाहिजे, त्याच्यापेक्षा यांच्या चेहऱ्याकडे शांत बसलेलं बरं. आणि मग तो दिसला, तो हारे श्रीहरी, तो हा श्रीहरी देखिला डोळे.
म्हणजे अगदी कीर्तनाला छान जमतं का युधिष्ठिर. तोच हा श्रीहरी जो मी गर्भात असताना पाहिला आणि तो दिसता क्षणीच भगवंताला पाहून हसले आणि रडले. मग सर्वांनी ठरवलं याचं नाव काय ठेवायचं या बाळाचं, तर सर्वानुमते त्या बाळाचं नाव ठेवण्यात आलं. तो प्रत्येकाच्या चेहऱ्याचं करतो निरीक्षण परीक्षण, त्याचं नाव ठेवण्यात आलं. बोल परीक्षितजी महाराज की यांशी बोलो राधे राधे. लक्षात आलं की परीक्षित का नाव ठेवलंय? कथा लक्षात आली. कोणत्या वंशातला आहे तो परीक्षित? कोणाच्या कुळातला आहे? हा प्यारशे बोलो राधे राधे. म्हणजे कोणत्या कुळातला आहे? आपण शेतातल्या कुळातला आहे का कोणत्या? पांडवाच्या कुळातला आहे परीक्षित. आणि भगवंताला जायला घाई झाली, कारण गेलं पाहिजे देवाने सुद्धा, कारण जवळजवळ साडेचार वाजत आले, कारण देवाला लांब जायचंय आणखी. भगवान म्हणले आत्या मी जातो. कुंती माटला म्हणली अरे तसं नको जाऊ, माझ्या मुलाला म्हणजे पांडवाला काहीतरी उपदेश दे. भगवान म्हणले मी कुठं उपदेश देण्याचं योग्य आहे का? आणि मग पांडवांना राज उपदेश देण्यासाठी भगवंत भीष्माचार्याकडे घेऊन गेले आणि मग भीष्माचार्याने पांडवांना राज उपदेश दिला. आणि शेवटी भीष्माचार्याने प्रार्थना केली, इतिमती कल्पिताव तृष्णा, हे देवा इतिमती इतिमती माझी मुलगी. सगळे पांडव बघायला लागले, अरे भीष्माचार्य तर ब्रह्मचारी आहेत आणि हे म्हणतायत माझी मुलगी तुला देतो, पण ती मुलगी कोणती? इतिमती, मती म्हणजे बुद्धी. देवा मी तुला देतो, कारण मनमना आवद भक्तो मध्याजी माम नमस्कुरु. मन बुद्धी चित्त हे देवाला दिलं पाहिजे आणि म्हणून मती म्हणजे बुद्धी मी तुला देतो, तिचा वर तूच योग्य आहेस. आणि राज उपदेश दिला, शेवटची प्रार्थना केली, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. आणि भीष्माचार्याकडनं परमिशन घेतलं, भगवान निघाले. भगवान गेल्यानंतर निजधामाला गेले, पांडव स्वर्गारोहणाला गेले. आणि पांडव स्वर्गारोहणाला गेल्यानंतर राज्याची जिम्मेदारी पडली ती राजा परीक्षितवर. परीक्षितजी राजा झाले, लहान वयातच त्यांना काय मिळाली? गादी मिळाली आणि राजा परीक्षित झाले. आता राजा म्हटल्यानंतर काय, चक्रवर्ती सम्राट. आणि एक दिवस राजा परीक्षितीला असं वाटलं की आपलं राज्य कसं सुजलाम सुफलाम चाललं का नाही पाहावं, म्हणून साधे वस्त्र परिधान केले आणि सर्वसामान्यामध्ये प्रवेश करत असताना राजा परीक्षितीने एक विचित्र दृश्य पाहिलं की काळा कुट्ट पुरुष गाईला आणि बैलाला मारतो. धर्म अर्थ काम मोक्ष चार पाय, याला मारतो हे पाहता क्षणीच परीक्षिताने हात धरले कोण आहेस तू? माझ्या राज्यामध्ये का गायीला मारतोस? कारण ज्या राज्यामध्ये गायीची हत्या होते ना बाबा, त्या राज्यामध्ये कधीच तिथली प्रजा सुखी राहू शकत नाही. मी एक वाक्य सांगेल, माझ्या मनातलं नाही, नाथ बाबांच्या भागवतातलं एक वाक्य आहे, ओवी आहे, वाक्य म्हणण्यापेक्षा सॉरी ओवी आहे. नाथ बाबा म्हणतायत, जय देशी गो हत्या घडे तये देशी प्रजन्य न पडे. ज्या देशात, ज्या राज्यात गायीची हत्या होते तिथे कधीच वेळेवर पाऊस पडत नाही. म्हणून गोरक्षण हा नाथ बाबांनी संकल्प केलेला आहे, भगवंताची प्रेरणा घेऊन. प्यारसे बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना, वैतागलात का? मग एक बार और जोर से बोलो. परीक्षितजीने विचारलं, तू कोण आहेस? महाराज मी कली आहे. माझ्या राज्यामध्ये काय करतोय? चालता हो इथून. कलीने हात जोडले, महाराज क्षमा मागतो, मी जाऊ तरी कुठे, कारण जिथं जाईल तिथं तुमचीच बाउंड्री आहे, मला तुमच्याच राज्यात राहायला जागा द्या. आणि मग राजा परीक्षितजींनी कलीला कलियुगात राह कलियुगात कलीला राहायला जागा दिल्या. द्यूतम, जिथे जुगार अड्डा आहे, जिथे निंदालय आहे, जिथे वेश्यालय आहे, असे तीन चार ठिकाणं राहायला दिले. परीक्षित म्हणला, महाराज हे सगळे वाईट ठिकाणे आहेत आणि इथे अंधापुरीची माणसं जात नाहीत, मग चांगली माणसं परमार्थातली जाणारा असं एखादं ठिकाण द्या. आणि मग कलियुगाला परीक्षितजींनी राहायला एक चौथं ठिकाण दिलं, त्याचं नाव सुवर्ण. सुवर्ण, सोन्यामध्ये. आणि अशा चार ठिकाणी कलीचं वास्तव्य आहे. परीक्षितजी महाराज घरी निघून गेले, वस्त्र परिधान केले आणि एक दिवस राजाला असं वाटलं की आपण सोन्याचा मुकुट घालावा. आणि जरासंधा, भीमाने जरासंधाला मारून आणलेला मुकुट होता परीक्षितजीच्या कुळात. आणि मग परीक्षितजीने पाहिलं, हे तर आपले भीमराव दादा आजोबा, त्यांनी हा जरासंधाचा मुकुट आणला, जरा मी बघतो ट्राय करून. हा एक वाक्य सांगू का माझ्या सर्व श्रोत्यांना, अनितीने कमवलेलं धन तुम्हाला कधीच सुख देणार नाही. म्हणून धन सापडलं ना, सोनं सापडलं तर कधीच त्याचा घरात उपयोग करायचा नाही. एखाद्या मठाला, मंदिराला, गावाला त्याचा सदुपयोग करा. मग ते गुंजभर असू द्या नाहीतर टनभर असू द्या. सोनं हे कारण त्याच्यात कलीचं वास्तव्य आहे. म्हणून माझी विनंती आहे, सोनं वापरू नका. सोन्यात कळी असतो महाराज, कली असतो. तुमच्याकडे असेल तर मला द्या काटे साहेब सोनं. मोरे साहेब हातातल्या अंगठ्या बिंगठ्या जाताना देऊन जा मला.
कारण त्याच्यात कोण असतो? कली. पण तुमच्या हातात आहे त्याच्यात कली नाही. कारण धनाचे दोन प्रकार आहेत, एक एक नंबरचा आणि दुसरं तुमच्याकडे बी दोन नंबर आहेच का? अर्थात अनितीने कमवलेलं धन, अधर्माने कमवलेलं धन, त्याच्यात कलीचा वास्तव्य असतो.
दिसेना ताट समोर.
आणि मग जरासंधाने मारून आणलेला मुकुट परीक्षितने परिधान केला आणि कलीला मोका मिळाला आणि कलीने चौका मारला. राजा परीक्षितची बुद्धी भ्रष्ट केली. जो धर्मात्मा राजा, साधू संतांची सेवा करणारा राजा परीक्षित, बुद्धी भ्रष्ट झाली. कारण माणसाकडे लायकीपेक्षा जास्त धन आलं की माणसं भ्रष्ट होतात.
आहे आहे आहे.
कभी कभी इंसान को ज्यादा रोशनी अंधी बना देती है मेरे प्यारे. कभी कभी इंसान को ज्यादा रोशनी अंधी बना देती है. जरूरत पेक्षा जास्त धन माणसाकडे आलं ना तर माणसं भ्रष्ट होतात, अधर्म वागायला लागतात, चुकीचे कर्म करायला लागतात. म्हणून देवाकडे प्रार्थना करा, आम्हाला जास्त धन नको देऊ, साई इतना दीजिए की कुटुंब समाये. म्हणजे कोणापुढे भीक मागण्याची गरज न पडली पाहिजे एवढं दे. आणि कुणी याचक जर माझ्या घरी आला तर उपवाशी जाता कामा नये. जास्त धन मागू नका, कारण सोने वाले का सोना हराम होता है. सोने वाले का सोना हराम होता है, नाही कळालं? प्यार से बोलो राधे राधे.
पोटापुरते देई दे.